हज यात्रा करण्यासाठी मक्का इथे जाणाऱ्या भाविकांना सेवा पुरवण्यासाठी मोठ्या प्रमाणात सेवेकऱ्यांची गरज भासते. या सेवेकऱ्यांना चांगलं मानधन मिळत असल्यानं ठराविक कालावधीसाठी गोरगरीब बेरोजगार तरुण मक्केत जात असतात. मात्र या सेवेकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचा गंडा घालून एक जण फरार झालाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करून गोरगरीब तरुणांचे पैसे परत करावेत अशी मागणी करत मुंब्रा पोलीस ठाण्यात धडक देण्यात आली. सौदी अरेबियातील मक्का इथे हज यात्रेला जगभरातून मुस्लिम बांधव जात असतात. कोट्यवधी भाविक या ठिकाणी एकत्र येत असल्यानं नागरी सेवा देण्यासाठी सौदी सरकारला मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ लागतं. त्यासाठी काही एजन्सी अशा पद्धतीनं मनुष्यबळ पुरवत असतात. बंगळूर येथील एक एजन्सी अशाच पद्धतीनं सेवेकरी सौदी अरेबीमध्ये पाठवत असत. त्यासाठी आपले कमिशन म्हणून एका बेरोजगार तरुणाकडून सुमारे पासष्ट हजार रुपये आकारत. या एजन्सीचा मुंब्रा येथील दलाल मोहम्मद आदिल आणि त्याचे साथीदार रफत सय्यद, रोनक परवीन, शेहबाज शहानवाज सय्यद, मोहम्मद रफिक, मोहम्मद हनीफ गौडा यांनी व्हिसा आणि सौदी येथील निवास खर्च यासाठी मुंब्र्यातील सुमारे तीनशे तरुणांकडून प्रत्येकी पस्तीस हजार ते पासष्ट हजार याप्रमाणे एक कोटी पंच्याण्णव लाख रुपये उकळलेत. तर सबंध महाराष्ट्रातून नऊशे अडुसष्ट तरुणांकडून सहा कोटी एकोणतीस लाख वीस हजार रुपये उकळून पोबारा केला आहे. ही एजन्सी बंगळूर इथे असून या एजन्सीनं देशभर असा घोटाळा केला असल्याचा संशय विरोधी पक्षनेते शानु पठाण यांनी व्यक्त केला आहे. रविवारी शानु पठाण यांनी फसवणूक झालेल्या तीनशे तरुणांना घेऊन मुंब्रा पोलीस ठाणं गाठलं. तिथे जाऊन त्यांनी संबंधित भामट्यावर गुन्हा दाखल करण्याचा आग्रह केलाय. त्यांनी या संदर्भात पोलीस उपा उपायुक्तांशीही चर्चा केली. सध्या दिसत असलेला हा घोटाळा हिमनगाचं एक टोक असून देशभरातील बेरोजगार तरुणांची फसवणूक झालेली असून अशी फसवणूक झालेल्यांनी पोलीस आणि आपल्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलंय. दरम्यान पोलिसांकडून या प्रकरणाची चौकशी सुरू केली असून चौकशीनंतर गुन्हा दाखल करण्यात येईल असं मुंब्रा पोलिसांच्या वतीनं सांगण्यात आलंय.